सामान्य नागरिकांना दमदाटी व मारहाण करून दहशत निर्माण करणे, घातक शस्त्र जवळ बाळगून मारहाण करणे, महिला अत्याचाराचे गुन्हे करणे यासारखे गुन्हे दाखल असलेल्या नबिलाल रजाक शेख या 25 वर्षीय तरुणास पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतून 2 वर्षाकरिता तडीपार करण्यात आले असल्याची माहिती जनसंपर्क कक्षातून देण्यात आली. शेळगी मित्रनगर सोलापूर येथील रहिवासी नबिलाल शेख याच्या विरुद्ध सन 2020, 2021, 2024 व सन 2025 या कालावधीमध्ये वरील नमूद गंभीर गुन्हे दाखल असल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे. जोडभाई पेठ पोलीस ठाण्याकडून त्याचे तडीपाराचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांच्याकडे आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी 22 ऑगस्ट रोजीच्या आदेशान्वये नबिलाल रजाक शेख, राहणार मित्रनगर शेळगी यास सोलापूर व धाराशिव जिल्ह्या येथून 2 वर्षाकरिता तडीपार केला आहे. त्यास तडीपार विजापूर येथे सोडण्यात आलं असल्याचे सांगण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an